प्रिय भक्ता, तुला संकटातून आणि दुःखातून बाहेर निघण्यासाठी मी तुला मदत करणार. तुझे दुःख, अडचण, पैशाची उणीव, ताण, तणाव मला ज्ञात आहे. तुला नेहमी माझी साथ आणि आशीर्वाद हा मिळणारच, त्यात तीळ मात्र शंका नाही. माझ्या लेकरा, तू संकटात आहेस आणि यश तुला मिळत नाही, तर बघ, समुद्राला सुद्धा भरतीनंतर ओहोटी आणि परत ओहोटीनंतर भरती ही येतच असते. असं नाही की तुझे संकट जाणार नाही, ते सुद्धा जाणारच. आणि तू प्रयत्न करतोस तर यश सुद्धा मिळणारच, हे लक्षात ठेव. प्रत्येक व्यक्ती आयुष्यामध्ये काहीतरी उद्देश घेऊन जन्माला आलेली असते. आयुष्य पटलावर अनेक संकट, अडचणी या येणारच. तू खचून न जाता त्याचा सामना करायला शिक. माझी कृपादृष्टी तुझ्यावर आणि तुझ्या कुटुंबावर असणार आहे. माझ्या भक्ताला दुःख झाले तर त्रास मला सुद्धा होतो. तुला जखम झाली तर वेदना मला सुद्धा होते. तू फक्त रोज माझे नामस्मरण कर, अडचणीत मला हाक मार, मी नक्की तुला मार्ग मिळवण्यासाठी तुला दिशा दाखवीन. माझ्या प्रिय भक्ता, हे बघ, एखाद्या दगडाला सुद्धा घाव सोसल्याशिवाय मूर्तिरूप येत नाही. पाण्यामध्ये पडल्या पडल्या पोहायला शिकता येत नाही. त्याच प्रकारे काही दुःख येईल, तुझी परीक्षा घेईल, तुला धीर खचू द्यायचा नाही. स्वतःला कधीही एकटे समजू नकोस. मी तुझ्यासोबत आहे. माझा आशीर्वाद नेहमी तुझ्यावर आहे. भिऊ नकोस, खचू नकोस, घाबरू नकोस, थकू नकोस. मी माझ्या भक्ताला संकटात एकटे कधी सोडत नाही. थकू नकोस. मी माझ्या भक्ताला संकटात एकटे कधी सोडत नाही आणि दुर्लक्षित करेल असं होणारच नाही. फक्त माझी सेवा मन लावून नित्य नियमाने कर आणि बघ काय चमत्कार होतो. माझा आशीर्वाद तुझ्या सोबत आहे. जय जय रघुवीर समर्थ. हा संदेश इतर भक्तापर्यंत पोहोचव. व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब कर आणि कमेंटमध्ये लिहा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ.